नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. डोंबिवलीत Blinkit कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन, पगार कपात आणि वाढलेल्या अंतरावरून नाराजगी उफाळली. मोठ्या प्रमाणात डिलिव्हरी बॉईज आंदोलनात सहभागी. विविध मागण्या, योग्य मोबदला मिळावा यासाठी आंदोलन. हल्ली होम डिलिव्हरीच्या विविध ऑनलाईन साईट मोठ्या प्रमाणात काम करत आहेत. ऑनलाईनच्या माध्यमातून ऑर्डर प्राप्त करून वेगवेगळ्या डिलिव्हरी कंपन्या आपल्या डिलिव्हरी बॉयकडून लोकांना सेवा पुरवतात. प्रत्येक कंपनीची वेगवेगळी ओळख आहे. डिलिव्हरी बॉयला दिले जाणारे पगार यात तफावत आहे. यामुळे येणाऱ्या अडचणी, मागणी इत्यादींसाठी डिलिव्हरी बॉय आग्रही असल्याचे आपण पाहिले आहे. अशातच डोंबिवलीमधील Blinkit कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन करत पगार कपात आणि वाढवलेल्या अंतरावर नाराजगी व्यक्त केली. यावेळी Blinkit डिलिव्हरी बॉयने आपली प्रतिक्रिया देताना सांगितले, आम्ही Blinkitचे सर्व रायटर आहोत. आम्ही काल संध्याकाळी साडेसात वाजल्यापासून स्ट्राईक चालू केलाय. स्ट्राईक करण्यामागचे कारण म्हणजे आम्ही मानकोलीच्या ऑर्डर करतो. सहा किलोमीटर, साडेसहा किलोमीटर ते फक्त आमचे जायचे अंतर आहे. यायचे बोलले तर डबल होते. बारा ते तेरा किलोमीटर जाऊन आम्हाला त्या ऑर्डरचे फक्त पंचेचाळीस ते पन्नास रुपये मिळतात. या मागण्या आम्ही खूप दिवसांपासून करत आहोत. स्टोअर मॅनेजर समीर सय्यद यांच्याकडे आम्ही आधी मागण्या केल्या आहेत आणि नवीन I D, जुना I D जरी असेल तरी आम्हाला एकच फिक्स रेट द्या. ऐंशी ते नव्वद रुपये शनिवार रविवार या दिवशी फक्त तो रेट भेटतो. बाकी सोमवार ते शुक्रवार चाळीस ते पन्नास रुपये हाच रेट आम्हाला मिळतो. रायडर्स एवढे वाढले आहेत की दिवसाला हजार रुपये कमवायचे असेल तर अठरा ते वीस तास आम्हाला लॉग इन करावे लागते. ते आम्हाला कोणालाही मान्य नाही. अशा विविध मागण्यांसह होणारी घुसमट, नाराजगी व्यक्त करत Blinkit डिलिव्हरी बॉईजने डोंबिवलीमध्ये काम बंद आंदोलन केले आहे.
आम्ही Blinkitचे सगळे रायडर आहे. आम्ही काल संध्याकाळी साडेसात वाजल्यापासून आज स्ट्राईक चालू केला आहे. स्ट्राईक करण्यामागचं आमचं मेन जे कारण आहे ते हे आहे की आम्ही मानकोलीच्या वगैरे ज्या ऑर्डर मारतो सहा किलोमीटर, साडेसहा किलोमीटर, हे फक्त आमचं जायचं अंतर आहे. जे यायचं अंतर आहे ते डबल होतं, म्हणजे बारा ते तेरा किलोमीटर. तर बारा ते तेरा तेरा किलोमीटर जाऊन पण आम्हाला त्या राईडचे फक्त पंचेचाळीस आणि पन्नास रुपये भेटत आहेत. तर ह्या मागण्या आम्ही खूप दिवस आधीपासूनच चालू केल्या होत्या स्टोअर मॅनेजरकडे, जे समीर सय्यद आहेत त्यांच्याकडे, की आम्हाला प्रत्येक ट्रिपचे सगळ्यांना, जे नवीन I D असतील किंवा जुने I D असतील, त्यांना प्रत्येकाला एकच आम्हाला जो रेट आहे तो फिक्स द्या, ऐंशी किंवा नव्वद रुपये. पण ते फक्त सॅटर्डे आणि संडेला आम्हाला तो रेट भेटतो. बाकी सोमवार ते शुक्रवार आम्हाला पंचेचाळीस पन्नास हाच रेट कार्ड भेटतो. रायडर्स एवढे त्यांनी करून ठेवले आहेत की म्हणजे जर का दिवसाला हजार रुपये आम्हाला अर्निंग करायचे असेल तर दिवसाचे अठरा ते वीस तास आम्हाला लॉग इन करावं लागतं आणि ते आम्हाला कोणालाच मान्य नाही. जेवढा स्टाफ आहे आम्हालाच एक एक तासाने ऑर्डर भेटतात, तरी पण ते लोक अजून पण स्टाफ भरून ठेवत आहेत.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.